हॅलो गायस, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल होणार आहे. याच्यामध्ये आपण पुण्यामध्ये बसनी कशा प्रकारे प्रवास करतात लोक, बसनी कशा प्रकारे स्ट्रगल करावं लागतं, त्याचबरोबर मेट्रोने कशा प्रकारे प्रवास करतात आणि पुण्याची लाईफ थोडक्यात आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ खूपच स्पेशल होणार आहे. याच्यामध्ये बसचं तिकीट कशा प्रकारे स्मार्ट पद्धतीने काढतात लोक, त्याच्यानंतर मेट्रोचं तिकीट कशा प्रकारे काढतात, कशा प्रकारे मेट्रो सर्च करतात आणि या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला लास्टपर्यंत तुम्ही नक्कीच बघणार आहे. सो नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मेट्रो बघितली, त्याच्यानंतर बस पण बघून घ्या. तर यानंतर आपण एक महत्त्वाची गाडी बघणार आहे, जी बघून ना पुणेकरांना अक्षरशः भीती वाटते. आता हीच ती गाडी आहे जी की नो पार्किंगमध्ये गाडी पार्क केल्यानंतर ना डायरेक्टली उचलून घेऊन जातात आणि त्याच्यामुळे पुणेकरांना चांगलाच पैशाचा दंड भरावा लागतो. तर आपण व्हिडिओमध्ये सुरुवातीला बसचा विषय बघणार आहे. बसमध्ये कशा प्रकारे तिकीट वगैरे काढावं लागतं, बस सर्च कशा प्रकारे केले जातात. आता सुरुवातीला बसमधली गर्दी बघून घ्या. आता ही गर्दी पूर्णपणे डिपेंड करतं की तुम्ही बसमध्ये प्रवास किती वाजता करणार आहे. सुरुवातीला 11 वाजेपर्यंत जर बघितलं तर भरपूर गर्दी असते, त्याच्यानंतर संध्याकाळी 4 नंतर देखील भरपूर गर्दी असते आणि त्या दुपारी जर प्रवास करायचा म्हटलं तर बऱ्यापैकी प्रमाणात गर्दी कमी असते. तुम्हाला पुण्यामध्ये कुठे फिरायचं म्हटलं तर पहिल्यांदा बस सर्च करणं येणं गरजेचं आहे. त्यासाठी मॅपला जायचं, तुम्हाला ज्या लोकेशनला जायचं ते लोकेशन टाकायचं आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला खाली बस नंबर दिसतात. आता खाली जे नंबर तुम्हाला अवेलेबल झाले त्या नंबरपैकी कोणत्या बसमध्ये तुम्ही प्रवास करून तुमच्या लोकेशनला पोहोचू शकता. आता ही तुम्ही बघू शकतात की ट्रेडिशनल पद्धत जी की आपण जुन्या काळात तिकीट काढायचो, परंतु आपण आता स्मार्ट पुणेकर आहे म्हटल्यावर तुम्ही आपला व्हिडिओ बघताय तर तुम्ही स्मार्ट पद्धतीनंच तिकीट काढलं पाहिजे नाही का. तर आपलं PMPLचं ॲप येतं जे Androidमध्ये पण उपलब्ध आहे, iPhoneमध्ये पण उपलब्ध आहे. तिथं सिम्पली बसचा नंबर टाकला ना तरी पण आपल्याला इझिली तिकीट काढता येतं. आता हे तिकीट कसं काढायचं ते मी यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही नक्कीच बघू शकतात. आता हा दुपारचा टायमिंग आहे, 11 11:30 वाजता बसमध्ये अशा प्रमाणात गर्दी असते, तरी पण आपल्याला बसायला जागा नाही भेटत. आणि त्याच्यानंतर जर दुपारनंतर बघितलं 3-4 वाजता तर अशा प्रमाणात गर्दी झाली असते. मग त्यावेळेस काय करायचं, निवांत कानामध्ये हेडफोन लावून द्यायचे, गाणे लावायचे आणि मस्त प्रवास करत राहायचं. कारण आपल्याला ऑप्शन नाही आहे, प्रवास करणंच आहे बसनी. स्वतःची बाईक असली तर शक्यतो कोणी बसकडे जात पण नाही. सो अशा वेळेस आपण नक्कीच इयरफोनचा यूज करू शकतो, गाण्यांचा यूज करू शकतो. ज्यावेळेस पुण्यामध्ये आपण सुरुवातीला येतो तेव्हा ह्या सर्व गोष्टी आपल्याला नवीन नवीन वाटतात, पण हळूहळू सवय होऊन जाते, त्यानंतर काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता आपण बालगंधर्व मेट्रो स्टेशनला आलोय आणि सकाळी बसने आलो होतो. बसची परिस्थिती तुम्ही सगळी बघितलेली आहे, तिकीट वगैरे कसं काढायचं वगैरे. तर आपण मेट्रोने जाणार आहे.
एक महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का, आता मेट्रो श्रीमंतांसाठी बनवलेली आहे, बस गरिबांसाठी बनवलेली आहे, असं देखील म्हणलं ना काही वावगं ठरणार नाही. कारण जेव्हा तुम्ही मेट्रोचे स्टेशन बघता आणि बसचे स्टेशन बघता ना, बसचे स्टॉप बघता, त्याच्यावरून तुम्हाला परिस्थिती कळून जाते. तर आता आपण पुण्याच्या महानगरपालिकेपासून जवळ असणारे स्टेशन म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज उद्यान या स्टेशनला आहोत. आणि हे स्टेशन अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण इथंच बालगंधर्व कला क्रीडा मंदिर आहे, तिथं अनेक महत्त्वाचे कार्यक्रम घेतले जातात. त्यामुळे ह्या स्टेशनला अधिक चांगले बनवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. प्रत्येक बारीक सारीक गोष्ट आता इथून जायला लागणार लोकांना, याची सगळ्यांची काळजी घेतलेली आहे, व्यवस्थित पद्धतीने बनवलेलं आहे स्टेशन. त्याच्यामुळे पुण्यामध्ये दोन प्रकारचं लाईफ लोकांना जगायला भेटतं. एक की बहुत एकदम पॉश, एकदम चांगल्या क्वालिटीची लाईफ, आणि दुसरी म्हणजे भरपूर स्ट्रगल करण्यासाठी जे एकदम ट्रॉफिकमध्ये फिरायला लागणार लाईफ. अशा दोन प्रकारच्या लाईफ लोकांना इथं पुण्यामध्ये अनुभव घ्यायला भेटतोय. आता मेट्रो स्टेशनला आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मेट्रोचं तिकीट काढणं महत्त्वाचं असतं. त्या तिकीटशिवाय आतमध्ये एंट्री भेटत नाही. आता तिकीट काढण्याची पद्धत देखील अत्यंत सोपी आहे. तुम्ही स्क्रीनवर बघून तिकीट तुम्ही नक्कीच इझिली काढू शकतात. आता इथून तिकीट काढल्यानंतर ते तिकीट मेट्रोमध्ये चेक नाही केले जात, परंतु दोन्ही स्टेशनवर आपल्याला जिथं उतरायचं आणि जिथून आपल्याला बस ट्रेनमध्ये चढायचे तर दोन्ही स्टेशनमध्ये आपल्याला दाखवणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे ते तिकीट चांगल्या पद्धतीने जपून ठेवणं हे आपलं कर्तव्य असतं. प्लॅटफॉर्म क्रमांक 2. आता याच्यावर आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक दिलेला आहे 2 नंबरचा. आता इथं जिथं 2 नंबर प्लॅटफॉर्म दिसत तिथं आपण जाणार आहे. तिथून आपल्याला आपली मेट्रो भेटेल जाण्यासाठी. तिकडं पुढं 3 नंबर दिसतोय, हा तुम्ही बघू शकता इथं 3 नंबर प्लॅटफॉर्म कडे जाण्याचा मार्ग दिसतोय. त्याच्यानंतर 1 नंबर पण आहे तिकडं, 2 नंबर प्लॅटफॉर्म कडे इकडं जातो आपण. आता याच्यावर पण 2 नंबर प्लॅटफॉर्म होतं आणि त्याच्यामुळे आपण 2 नंबर प्लॅटफॉर्मवर जाऊन उभं राहणार आहे. इकडं पाहू शकता इथून व्ह्यू.
एकदम क्वालिटी लाईफचा अनुभव जर घ्यायचा असला ना पुण्यामध्ये, तर मेट्रोने प्रवास करायचा असा दुपारच्या टायमाला, त्यावेळेस गर्दी नाही राहत. अशा वेळेस एकदम मस्त व्ह्यू बघायला भेटतो, AC वगैरे चालू राहते. ते जर स्ट्रगल करायचं म्हणलं ना तर सकाळी 9 वाजता बसने प्रवास करून बघायचा, मग कळतं पुण्यामध्ये स्ट्रगल किती करावा लागतो. आता इकडे ब्रिज हो राहिला, या ब्रिज असला क्वालिटी हो राहिला आणि इथं काही दिवसांनी असला भारी व्ह्यू बघायला भेटला. हे बघ, मेट्रो आता लागलेलीच होती, पण आता आपण चढेपर्यंत जाणार ती निघून. या मेट्रोने पण आपण जाऊ शकत होतो, परंतु आपण थोडं लेट झालो वरती येण्यासाठी, त्याच्यामुळे आपण जाऊच नाही शकत सध्या. हे लाईफ आहे मेट्रो, पुणे मेट्रो. त्याच्या छत्रपती संभाजी उद्यान या स्टेशनला उभा आहे आणि इथून आपण आता मेट्रोने जाणार आहे. तर याच्यावरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो, पुण्याचा व्ह्यू कसला भारी दिसतो इथून. ते नदीचा व्ह्यू दिसतो इकडून. या साईडला गेलं ना आपल्याला तर पुण्यामधलं सगळ्यात अट्रॅक्शन असणारा पॉईंट दगडूशेठ गणपती इकडे बघायला भेटतो आपल्याला. तो तिकडं पुढं दिसतोय ना ते मनपाचा पूल, आणि तो दगडी पूल दिसतोय ना, तिथं दगडी पूल आहे तो पुढचा. त्या दगडी पुलावर बऱ्यापैकी लोक संध्याकाळचं एन्जॉय करण्यासाठी बसण्यासाठी येत असतात. आणि इथून पुण्यातली ती महत्वाची नदी. तर हा ब्रिजचं काम आता चालूच आहे.
डेक्कन जिमखाना. कृपया उतरते समय सावधानी बरतें.
पुणे मेट्रोमध्ये फिरत असताना आपल्याला एक पुण्याचा छानपैकी व्ह्यू देखील बघायला भेटतो, जो की अगदी उंचावरून तुम्ही नक्कीच एन्जॉय करू शकता.
हे डेक्कन जिमखाना स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह डेक्कन जिमखाना स्टेशन है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is Deccan Gymkhana station. Doors will open on the left.
जसे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला मेट्रोचं तिकीट हे उतरल्यानंतर देखील लागत असतं. मेट्रोमध्ये कोणी चेक करत नाही, परंतु स्टेशनवर गेल्यानंतर आपल्याला ते तिकीटने चेकिंग करून बाहेर जावं लागतं. जर तुम्ही तिकीट हरवलं किंवा तुमच्याकडून तिकीट खराब झालं तर परत तुम्हाला नवीन तिकीट देखील काढायला लागू शकतं. त्याच्यामुळे तिकीट जपून ठेवणं एक महत्त्वाची गोष्ट आहे इथं आल्यानंतर. आणि आता आपण बघतोय नळ स्टॉप हा स्टेशन. नळ स्टॉपला आल्यानंतर आपल्याला असा काहीसा व्ह्यू देखील बघायला भेटू शकतो.
आता पुणे मेट्रोचं जाळं अजून भरपूर ठिकाणी न पोहोचू शकल्यामुळे आपल्याला परत बसची मदत घेऊन आपल्या आपल्या ठिकाणी पोहोचावे लागते.
सो आज आपण बसनी फिरलो, त्याच्यानंतर मेट्रोनी पण फिरलो आणि त्याचबरोबर एका रिक्षावाल्याला पण विचारलं होतं की तिकिटाचे दर कशा प्रकारे आकारण्यात येतात नाही का. तर त्यांनी सांगितलं की 1.5 किलोमीटरचे होतात 25 रुपये आणि त्याच्यानंतर जसे जसे किलोमीटर वाढतील तसे पैसे कमी होत चालतात. म्हणजे 100 रुपयामध्ये 6 किलोमीटर तुम्ही रिक्षाने फिरू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला पुण्यामध्ये फिरण्यासाठी खर्च येतो. बसचा जर तिकीटचा जर बघितलं तुम्ही 50 रुपयाचा जर पास काढला तर दिवसभर तुम्ही 2 महानगरपालिकेमध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड त्याचबरोबर मनपा पुण्याची महानगरपालिका दोन्हीमध्ये फिरू शकतात.
आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर पुणेरी मित्रांना नक्कीच शेअर करा.